नमस्कार मंडळी, वर्षा घुगे किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमेविशेष आपण हा नारळी भात करत आहोत. त्यासाठी आपल्याला इथे एक कप तांदूळ घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. मी बासमती घेतले, तुम्ही कोणते पण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला तूप घालायचे, त्यात खडे मसाले आणि स्वच्छ धुतलेले तांदूळ दोन मिनटं तुपात फ्राय करून घ्यायचे. आणि आपल्याला एक कप तांदूळ असेल तर दोन कप पाणी घालायचे, जास्त पाणी घालायचं नाही, भात आपल्याला सुटसुटीत हवा आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचे आणि याचा आपल्याला छान भात असा तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढई घ्यायची, त्याच्यात परत तीन चम्मच तूप घालायचे, आपले ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मोठी एक वाटी मी नारळ घेतला आहे, तो किसून घेतला आहे आणि त्यामध्ये एक कप गूळ घातला आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स झालं की त्यामध्ये थोडीशी विलायची घालायची आणि जे आपण भात शिजून घेतला होता तो सर्व भात त्याच्यामध्ये घालून मिक्स करायचे. व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये ते ड्रायफ्रूट्स घालायचे आणि परत दोन मिनटं मिक्स करायचं. आणि आता याची छान एक वाफ काढायची आणि गॅस बंद करायचा. बघू शकता आपला हा भात किती छान झाला आहे. तुम्हाला रेसिपी कशी